Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अस्मिता कोळी आत्महत्या प्रकरणी शिक्षकासह दोघास अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर. मयत अस्मिता मल्लीनाथ कोळी, वय 19, राहणार शिवशाही शंकरनगर, होटगी रोड, सोलापूर हिचे आत्महत्या प्रकरणी धरप्पा हत्तुरे, सुधाकर कामशेट्टी, सोलापूर यांना जिल्हा व सत्र न्यायाधीश के. डी. शिरभाते यांनी अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी की मयत अस्मिता ही मल्लिकार्जुन प्रशाला, हत्तुरे वस्ती, सोलापूर या प्रशालेत इयत्ता 11वीमध्ये शिकत होती. तसेच त्याच प्रशालेतील शिकणाऱ्या मुलासोबत तिचे प्रेमसंबंध होते व त्या दोघांनी एकमेकांना विवाह करण्याचे वचन दिले होते. परंतु सदर शाळेचे संस्थापक धरप्पा हत्तुरे आणि सुधाकर कामशेट्टी हे मयत अस्मिता हिस शाळेतून काढून टाकतो व तुझी बदनामी करतो अशी धमकी देत होते. त्यामुळे अस्मिता हिने 15 डिसेंबर रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. अशा आशयाची फिर्याद मयत अस्मिता हिचे वडील मल्लीनाथ कोळी यांनी MIDC police ठाण्यात दिली होती. त्यावर आपणास अटक होऊ नये म्हणून धरप्पा आणि सुधाकर यांनी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्यामार्फत जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपले युक्तिवाद फिर्यादीच्या अवलोकन केले असता अर्जदारांनी मयत अस्मिता हिस आत्महत्येस प्रवृत्त अथवा प्रेरित केले असे दिसून येत नसल्याचा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायाधीशांनी 50,000 रुपयाच्या जातमुचलक्यावर पोलीस ठाण्यात हजेरी देण्याच्या अटीवर अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात अर्जदारतर्फे advocate Milind Thobade, advocate Vinod Suryavanshi, advocate Sanjay Hatture यांनी काम पाहिले.